नमस्कार, मी vikas prabhakar shahir आपल्यासमोर माझी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे जुने दिवस. ते रक्ताचे नाते गोते, दोस्त यार सारे सारेच खरे होते. उडून गेले ते दिवस, पण यार जुनेच दिवस बरे होते. घर लहान असूनसुद्धा खंडीभर माणसांना जागा पुरून उरायची. चिल्यापिल्यांना आजीची गोष्ट पिढ्यानपिढ्या पुरायची. घर लहान असूनसुद्धा खंडीभर माणसांना जागा पुरून उरायची. चिल्यापिल्यांना आजीची गोष्ट पिढ्यानपिढ्या पुरायची. लहानग्यांना मोठ्याची आज्ञा, भावंडाची जुनी पुस्तके आणि जुने सदरे होते. उडून गेले ते दिवस, पण यार जुनेच दिवस बरे होते. सर आणि बाई या दैवतासाठी एक आदरयुक्त भीती होती. त्यांच्या शब्दाबाहेर जाणं म्हणजे आयुष्याची झोळीच रीती होती. सर आणि बाई या दैवतासाठी एक आदरयुक्त भीती होती. त्यांच्या शब्दाबाहेर जाणं म्हणजे आयुष्याची झोळीच रीती होती. आपलं आयुष्य फुलवणारे ते मायेचे झरे होते. उडून गेले ते दिवस, पण यार जुनेच दिवस बरे होते. चिमण्यांची शाळा आता कधी भरत नाही, मोजून केलेल्या भाकऱ्या कधी उरत नाही. चिमण्यांची शाळा आता कधी भरत नाही, मोजून केलेल्या भाकऱ्या गाईसाठी कधी उरत नाही. होती प्रसादाला गोडी, होती प्रसादाला गोडी, जेव्हा साधे मुरमुरेच होते. उडून गेले ते दिवस, पण यार जुनेच दिवस बरे होते. तेव्हा जनावरांच्या जखमेवर चिंधी बांधलेली असायची. आज माणसांच्या रक्ताचा पाट वाहतोय, सांगा माणुसकी कशी कसायची? आपण जिंकल्याच्या जल्लोषात शेजाऱ्यांचे हार आणि तुरे होते. उडून गेले ते दिवस, पण यार जुनेच दिवस बरे होते. सुट्ट्यातला मामाचा गाव आता उरलाच नाही. सणवारही झाले फिके, गोतावळ्याचा मेळा कधी भरलाच नाही. सुट्ट्यातला मामाचा गाव आता उरलाच नाही. सणवारही झाले फिके, गोतावळ्याचा मेळा कधी भरलाच नाही. लग्नाला बारशाला सुखात नव्हतेच कोणी. लग्नाला बारशाला सुखात नव्हतेच कोणी. मजबुरीने मौतीला मात्र आज सरे होते. मजबुरीने मौतीला मात्र आज सरे होते. उडून गेले ते दिवस, पण यार जुनेच दिवस बरे होते. धन्यवाद.